Hi friends, welcome back to my channel. तर आज मी बनवणार आहे झणझणीत असा मसालेदार शेव. तर चला बघूया मी कशी बनवते ते. तर या परातीत मी घेतलेलं आहे 1 किलो चण्याचं पीठ. तर आता या चण्याच्या पीठमध्ये मी ॲड करणार आहे 1 वाटी तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ ॲड केल्यामुळे काय होतं ना, जे आपले शेव आहेत ना ते एकदम कुरकुरीत बनतात. तर त्यानंतर मी यामध्ये ॲड करणार आहे 1 चमचा हळद. तसंच यामध्ये जेवढं तुम्हाला तिखट पाहिजे ना तेवढं तुम्ही तिखट ॲड करू शकता. तर इथे मी 2 वाट्या ॲड केलेल्या आहे लाल तिखट. तर या प्रकारे आपल्याला सर्व ॲड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे ओवा. यामध्ये मी 1.5 चमचा ओवा ॲड केलेला आहे आणि चवीपुरतं मीठ. तरी पण यामध्ये 1 किलो पिठासाठी मी ना 4 ते 5 चमचे मीठ ॲड केलेले आहे. आता चांगलं मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स केल्यानंतर मला यामध्ये थोडंसं तिखटीचं प्रमाण कमी वाटलं, त्यामुळे मी यामध्ये घाटी मसाला पण ॲड केलेला आहे. 3 चमचे घाटी मसाला ॲड केला. घाटी मसाला ॲड करून झाल्यानंतर याला आपण चांगलं परत मिक्स करून घेणार आहे. मिक्स करून झालं की आता आपण यामध्ये 1 वाटी कडकडीत तेलाचं मोहन ॲड करणार आहे. कडकडीतच करून घ्यायचं आहे तेलाचं मोहन, मस्त आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे आणि जरा काळजीपूर्वकच आपल्याला करायचं आहे. मोहन ॲड करून झालं की हे मिक्स करून घेऊ आपण. तुम्ही बघू शकता कसं एकदम बबल्स बबल्स येत आहेत. तर या प्रकारे आपल्याला ॲड करून झाल्यावर मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने मिक्स करू नका, नाहीतर हात भाजेल तुमचा. <laughs> ठीक आहे. तर चमच्याने मी हे सगळं पीठ आहे ते मिक्स करून घेतलं. त्यानंतर आपल्याला आता हे पीठ आहे ना ते मस्त हाताला चोळून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं मिक्स होऊन जाईल. आणि आता आपण पीठ मळून घेऊया. पीठ आपल्याला थोडंसं कडक असं पाहिजे, एकदम नरम नको, मीडियममध्ये आपल्याला असं करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे पीठ. तर इथं आपलं जे पीठ आहे ना ते तुम्ही बघू शकता मळून झालेलं आहे. तर आता आपण ह्याला जरा झाकून ठेवूया, अर्धा तास 15 मिनटं ठेवू शकता तुम्ही. तर त्याच्यानंतर आपण काय करूया, पिठाचे गोळे गोळे करून घ्यायचे आहेत. या प्रकारे तुम्ही बघू शकता, या प्रकारे आपल्याला गोळे करायचे आहे. आणि गोळे करून झाले की आपलं जे शेवचा साचा आहे त्याच्यामध्ये आपण ॲड करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी ही पात यूज केलेली आहे जाड शेवसाठी. मी जाड शेव आणि पातळ शेव दोन्हीसुद्धा करणार आहे. तर आता आपण साच्यामध्ये पीठ ॲड करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण एका कढईमध्ये तेल ॲड करून घेऊया. तर कढई चांगली गरम झाली की आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे तेल. जेवढं तळणीसाठी आपल्याला तेल हवं आहे ना तेवढं आपण ॲड करून घ्यायचं. आता तेल गरम झालं की यामध्ये आपण शेव सोडायचा आणि मस्त असा फ्राय करून घ्यायचा.
पटापटा असं म्हणजे आपल्याला पलटून घ्यायचं आहे. 3-4 वेळा पलटलं की आपण हे जे शेव आहे ना ते काढून घ्यायचं, कारण करपण्याची शक्यता असते आणि जास्त तिखट टाकल्यामुळे ना ते जरा लाल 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 आणि करपल्यासारखं दिसतं. तर इथे मी बघा शेव सोडलेला आहे. 1-2 वेळा पलटी मारायचा आणि असंच जे आपले बाकीचे शेव आहेत ना ते पण करून घ्यायचं आहे. तर आपल्या इथे जो शेव आहे तो बनतोय. हा शेव मस्त तिखट कुरकुरीत असा लागतो. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. तर आपला इथं शेव झालेला आहे, मी इथं काढून घेते आणि असेच जे बाकीचं पीठ राहिलेलं आहे ते शेव पाडून घेऊया आपण. तर या प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे बाकीचंसुद्धा. तर इथे जे आहे आपले सगळं शेव बनवून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता इथे तुम्ही बघा पातळ शेव पण केलेला आहे. हा शेव पण खूप छान लागत होता. पातळ आणि जाड दोन्ही शेव इथे आपले तयार झालेले आहे. आता राहिलेलं अजून मी थोडंसं करून घेते. तुम्ही बघू शकता किती पसारा झालेला आहे. खूप पसारा होतो. फराळ म्हटलं की खूप म्हणजे खूप पसारा होतो. तर याच प्रकारे मी सगळे शेव बनवून घेतलेले आहेत. तर तुम्हाला हा शेवचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.